तयार करावे.
अगं बो घाल बो.
घाल पत्तो ही.
बो आहे कुठली?
हा असं घाल.
हाय काय तुझं? काय माझं आणू?
इथं का उठणं लावून घेतली?
आयशू दीदी लावले, थांब बघतो.
हाय हिचं? तुझं आहे काय?
शिशा लाव की, तेल लाव जरा दादाला. घासायचं बा, उठून बस, उठून पहिला उठ उठ उठ.
हे लावू नकोस. ऐशू कंगवा वर कर.
बरं दीदी कसं लावते बघणार आहेस काय? हा लाव पहिला दीदी लाव.
काय असं हातात घे.
हं. हं.
हा,
हा.
डोकीला.
डोक्याला लावायचं असतं काय?
उठून राहा, उठून लाव की, उठून लाव की.
डोक्याला टोपी लावची.
त्या वरच्या दोन्हीच बोलवलं का नाही?
फोन
चालतंय, 2 दिवस सुट्टी.
चालतंय.
डायरेक्ट रविवारी, सोमवारी सकाळी.
पायाला पायाला.
पाय पुढे कर.
हा असं घासायचं बघ.
असं असं बस. अर्ध हे कर पलश, वर कर.
हा
जाऊ दे सोडा, त्या रांगोळी पुसलंय. हा, रांगोळीचं नवा बघते ते.
घास लवकर.
तेल जाणार नाही आता, एवढं लावलाय.
एवढं
रांगोळी काढशील का नाही?
एवढं तेल सगळं वरच्याच माझ्या आंघोळ, तेलाची आंघोळ झाली माझी आता.
आता तसंच घासायचं तेल लावून.
कलर बदला पाहिजे.
उठणं कुठं आहे ते घ्या आता.
ते आता उठणं लाव.
हे धर.
श्रीषा, तू लाव गालाला पहिला.
पहिला गालाला लाव, पाय आतमध्ये घे.
ते गालाला तेल कुठं लावलं जा?
अरे
ऐशू या.
आयशू लाव आता. आयशूसाठी जरा ठेवला.
गालाला ते
लीच नव आंघोळ मला.
पजा गोरा दिसालाय. हे कलर बदलला की.
आणि चालतं मला आंघोळ
हा, सांड खाली उठत.
हा.
करतो.
सांड आधी.
टोपी घालत नाहीस, काय नाहीस, बसतोस माकडा. घास घ्यावर.
शिंगे तुला मग काय सांगितले, दादा रडाय पाहिजे असं घासायचं. घास तू घास रस्ता घास.
त्यातलं अयो यो एवढं.
हा हा आता घास, आता घास.
लाव आता फोरहेडला.
हा फोरहेडला लाव, नाकाला लाव.
खा म्हणाले त्याला, खा म्हणाले.
हा आता घास.
कर.
गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आता मी लक्ष्मीपूजनाचाच व्हिडिओ किंवा blog टाकलेला होता, तर ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाडवा. सो घरी आलो आम्ही, सगळा वेळ ट्रॅफिकमध्ये आणि ट्रॅव्हलिंगमध्येच गेला, त्यामुळे व्हिडिओ शूट वगैरे काहीच झालेलं नाही आहे. सो यायलासुद्धा खरंच खूप वेळ झाला, त्यामुळं तो दिवस आपला स्किप पडला. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं म्हटलं तर पाडव्या दिवशी नवऱ्यांना ओवाळायचं असतं, तर ते सुद्धा मिस झालं, कारण पहाटे लवकर उठले आणि विचार केला की घरी आल्यावर मग आपण पाडवा सेलिब्रेट करू, बट खरंच खूप वेळ झालं, त्यामुळे सगळे थकलेले सुद्धा होते. सो असा दिवस कालचा गेला. सो विचार केला की चला भाऊबीज दिवशी आपण सगळेजण आपल्या बहिणी भावाला ओवाळतातच, त्यामुळे त्याच वेळेला आपण पाडवासुद्धा सेलिब्रेट करू. Let see होतं का नाही आहे, कारण ह्यांचा गोंधळ एवढा आहे भावा बहिणींचं की त्यात मला नाही वाटत की बाबा मीही पाडवा सेलिब्रेट करेन वगैरे, बट let see की झालं, जमलंच, पॉसिबल झालं तर आपण करू, नसेल तर आपण पाडवा दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण करू, कारण नेहमी आपल्यासोबत असतात त्यामुळे काय नाही आहे, बट पाडवा सेलिब्रेट करणंही तितकंच गरजेचं आहे. बरं चला, आज आहे भाऊबीज आणि ह्या भावा बहिणींचं नातं काय आहे तर ॲक्च्युली सगळ्यांच्याच घरी सेम असतं असं मी म्हणत नाही आहे, बट ॲक्च्युली श्रीषासाठी थोडंसं स्पेशल, कारण श्रीषाला खूप छान बॉन्डिंग आहे आपल्या भावासोबत किंवा बहिणींसोबत, त्यामुळे कधी रक्षाबंधन किंवा भाऊबीज असं चुकवण्याचं मी विचार कधी करत नाही आहे. आणि जितकं म्हणजे येता येईल तेवढं मी भाऊबीज आणि रक्षाबंधनला मी तिला घेऊन येत असते, कारण त्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. सो ॲज it is तसंच राहावं असं मलाही वाटतं, कारण प्रेम आपुलकी एकत्र येणं तर हीच खरी संपत्ती आहे असं मला वाटतं. म्हणून भावा बहिणींचं नातं हे आयुष्यभर असंच आणि हा दिवस म्हणजेच त्या नात्याला आणखी घट्ट करतं असं मला वाटतं. त्यामुळे मग मी तो दिवस मिस होऊ देत नाही आहे असं मी खूप प्रयत्न करत असते. तर ॲक्च्युली आता सगळ्यांना माहिती आहे की आज भाऊबीज असल्यामुळे त्यांना छान मालिश करून उठणं वगैरे बहिणीने लावत असतात. तर श्रीषा, पल्लू आणि ऐशू सगळेजणच करत आहेत, सायलीसुद्धा केली. सो त्यामुळे मग सगळ्या घरातल्या बहिणी आपल्या सगळ्या भावांना थोडंसं तेल लावून मालिश करतात आणि उटणं लावतात वगैरे. आणि मग नंतर अशा पद्धतीनं तर सकाळचं रुटीन गडबड गोड गडबड म्हणू शकतो आपण, तर अशी काहीतरी सुरुवात झाली आमची आणि खूप छान पद्धतीनं. सो सायमल्टेनियसली सगळ्या गोष्टी स्वयंपाक वगैरे सुरू होतं. आपल्यालाही सुदर्शनच्या बहिणींच्याकडे जायचं आहे, त्यामुळे ही यांची धडपड, ही यांची गोंधळ झाल्याशिवाय तर आपल्याला बाहेर पडता येत नाही. सो अशी तर सुरुवात झालेली आहे. तर भाऊबीजची कथा कुणाला माहिती आहे का, म्हणजे का भाऊबीज वगैरे करतात? तर आजच्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला की प्रेमाने तिलक लावते किंवा आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे असं प्रयत्न करत असते. तर ॲक्च्युली एक कथा आहे, म्हणजे त्याची साजरी करण्याची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी आहे. किंवा सकाळी आपली बहीण छान लवकर उठून आपल्या भावाला आंघोळ घालते, नंतर ना बहीण आरतीचं ताट सजवते आणि हळद कुंकू म्हणजे तिलकासाठी कुंकू किंवा दिवा वगैरे लावते, मिठाई छान सारते.
त्याच दिवशी भाऊ आपल्या घरी येतो, म्हणजेच लग्न झालेलं असेल तर भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येत असतो आणि मग आरती करते, तिलक लावते, गोडधोड जेवण घालते आणि त्यानंतरच भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. आणि हे एक आनंदाचे आणि सदैव आपला भाऊ सोबत राहण्याचं एक आश्वासन असतं तसं मला वाटतं. बट खरंच खूप छान वाटतं मला. आजच्या काळात भाऊबीज आपली ॲक्च्युली ना परंपरेपुरतीच मर्यादित नाही राहिलेली आहे. अनेक भावंडं दूरसुद्धा राहतात, तर ऑनलाईन सेलिब्रेटसुद्धा होतात, व्हिडिओ कॉल वगैरे करून ऑनलाईन गिफ्टसुद्धा आपण आता हा देऊ शकतो. सर असं काही आहे. तर श्रीषालाही ऐशूनं छान असं तेल लावले, उटणं लावले, कारण कधी असं योग येत नाही, पण ती म्हणत होती की बहीण भाऊबीज नाही तर बहीण बीज आहे, असंही त्यांचा विषय चाललेला होता.
चोर बघा.
खरंच खूप भारी वाटतं. आता भाऊबीज का सेलिब्रेट करायचे ना, की ह्याच्या पाठीमागं सुद्धा काही कथा वगैरे आहेत. तर यम आणि यमुना यांची कथा मला माहिती आहे की यमराज आणि यमुना हे भाऊ बहीण होते आणि एकदा यमराज बहीण यमुनेला भेटायला आले आणि यमुनाने भावाचे खूप छान स्वागत केली, करून त्याची आरतीसुद्धा केली आणि तिलक लावला आणि त्याला एक उत्तम छान जेवणसुद्धा करून दिलं. तर भावाच्या या प्रेमळ स्वागताने यमराज खूप आनंदित झाला आणि मग तो त्यावेळेला म्हणाला की आजच्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला प्रेमाने छान तिलक लावते, त्याला दीर्घायुष्य लाभू दे किंवा त्याला दीर्घायुष्य लाभेल, त्यानंतरच ह्या दिवशीला आपण भाऊबीज असं म्हणतो किंवा यमद्वितीया असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे एक छोटीशी कथा आहे त्या पाठीमागं आणि तुम्हाला अजून काही माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मलाही खूप छान आवडेल, कारण आपण प्रत्येक गोष्ट करतो तर त्याच्या पाठीमागं काय सायन्स आहे किंवा त्याच्या पाठीमागं काय आपली कथा आहे, तर हे जाणून घ्यायला पण मला खरंच आवडतं. सो त्या पद्धतीनं आपण पुढेसुद्धा मुलांना काहीतरी शिकवतो किंवा मुलंही आपल्या बहीण भावांसोबत बॉन्डिंग छान होऊ दे एवढंच असं वाटत असतो. सो हे अशा पद्धतीने तर आमचे भाऊबीज होते. तर चला ॲक्च्युली अजून आता ह्यांचे सगळ्यांचे आंघोळ वगैरे झाले ना की ह्यांचं भाऊबीज होईल आणि आपणही बाहेर निघायचं आहे. सो बघू जेवढं जमेल तेवढं मी व्हिडिओ क्लिप्स घेण्याचा प्रयत्न करेन, कारण गावाकडे आल्यावर सगळेच कॅमेऱ्याला म्हणजे कॅमेऱ्याला ॲक्च्युली कम्फर्ट असतात नाही माहिती, त्यामुळे जितकं घेता येईल तितकं घेण्याचा प्रयत्न करेन. आणि छोटीशीच आमची भाऊबीज कशी सेलिब्रेट केली. आता माझा भाऊ गेलेला आहे शिखरजीला, त्यामुळे तो पॉसिबल झालेला नाही आहे, त्यामुळे मला माहेरी जाता येत नाही आहे. बट कधी येईल त्यावेळेला दादा आला तर आपण त्यावेळेला भाऊबीज वगैरेही करू. सो त्यामुळे माझा आज माझी भाऊबीज नाही आहे झाली, बट श्रीषाची आणि सुदर्शनची आज छान भाऊबीज होईल. सो ते ब्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. सो अशा पद्धतीने तर हे सगळे बसलेले आहेत. ह्यामध्ये अथर्व आणि वेदांत मिसिंग आहेत. सो तेही येतील, त्यांनाही म्हटलं की लवकर पटकन या, कारण ह्यांनाही बाहेर म्हणजेच पूनमच्या घरी जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांची सकाळची धावपळ वगैरे सगळी उडालेली आहे. सो त्यासाठी मग म्हटलं की हे बसलेले आहेत. अजून ह्यामध्ये 3 मिसिंग आहेत, सचिन, अथर्व आणि वेदांत.
आणि प्रत्येक वर्षी हे अशा पद्धतीने करत असतात, त्यामुळे सगळे बहिणी एकत्र येतात, सगळे भाऊ एकत्र येतात आणि छान रांगोळी ना काढून सगळे एकत्र करत असतात. सो त्यामुळे एकदम छान असं खरंच आम्हालाही बघायला भारी वाटतं.
हां.
आणि एक असं आहे की टचून की ह्यांच्या ह्यांच्यामध्ये बॉन्डिंग छान आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की हीच आमची संपत्ती आहे आणि हीच आमची प्रॉपर्टीसुद्धा आहे. सो चला मग, ॲक्च्युली आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि भाऊबीज, श्रीषाची भाऊबीज म्हणा की कशी झाली आहे तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आणि आता आपल्याला इथून ना की आता हे सगळं ह्यांचं आवरलं ना तर मग आपल्याला पटकन बाहेर निघायचं आहे. सो छान साडी वगैरे काही नेसणार नाही आहे, कारण एकाच दिवशी आपल्याला 4-5 गावं करायची असतात. आता गावाकडे आल्यावर एवढी धावपळ तर ही होतच असते, कारण तेवढेच एक 4-5 दिवस सुट्टी असते, त्यामध्ये सगळ्यांनासुद्धा भेटायचं असतं. आणि दुसरी गोष्ट की जे कोणी म्हणजेच आजारी वगैरे आहेत तर त्यांनासुद्धा भेटून आपल्याला निघावं लागतं. कारण आधी पॉसिबल होतं की 15 दिवसाला किंवा महिन्यातनं एकदा वगैरे येऊन जायचं गावाकडे, बट आता जसं श्रीषा मोठी झाली, तिचं स्कूल सुरू झालं, सो त्यामुळे ना की मध्ये गॅप घेता येईना, म्हणजेच 15 दिवस महिन्यानं आपल्याला जाता येईना. त्यामुळे मग विचार केला की जेव्हा कधी आम्ही येतो ना तर त्यावेळेला आमची ही कसरत सुरू असते, तर त्यातलंच सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज करून जात असतो. सो आम्ही आता निघालो आहे सुदर्शनच्या बहिणीकडेच, म्हणजे आमच्या नंदेंच्याकडे चाललेलो आहे. सो बघू आता, जर व्हिडिओ क्लिप्स घेतले तर मी तुम्हाला जितकं घेईन तितकं दाखवेनच, नसेल तर फोटोसुद्धा ॲड करेन, कारण फोटो इझिली कॅप्चर होतात. त्यामुळे मग म्हटलं की ॲटलिस्ट आपण फोटोसुद्धा दाखवू. त्यामुळे आलेलो आहे आता आम्ही पहिल्या नंदेकडं, म्हणजेच सुदर्शनची मोठी बहीण, तर त्यांच्याकडे आलेलं आहे. सो इथला झालं की मग नंतर ना आपल्याला 2 नंबर 3 नंबर वगैरे जायचं आहे आणि जाता जाता माझ्या आजी आजोबांनासुद्धा भेटून जायचं आहे. सो तेही त्यामुळे ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. काही नाही, छोटं छोटंच क्लिप्स वगैरे घेईन मी. तर तुम्हीही मला सांगा की तुमची भाऊबीज कशी झाली. Diwali, पाडवा, फराळ तर ह्या गोष्टी आहेत. गर्दी खूप आहे रोडवरती, ट्रॅफिक आहे, कारण सगळेच भाऊ आपल्या बहिणींकडे जाण्याचा प्रयत्न हे करत असतात, जातसुद्धा असतात, त्यामुळे गर्दी वगैरे सगळी असते. पण खरंच खूप भारी वाटतं. पुण्यातसुद्धा भारी वाटतं, नाही असं नाही आहे. आणि गावाकडे आल्यावर ह्या सगळ्या माणसांच्यात पण खरंच खूप छान वाटतं. आणि घरातले मुलं आमची जर असेल ना तर खरंच खूपच भारी वाटतं, त्यामुळे एकदम मस्त वाटत असतं. सो हे अशा पद्धतीनं आमचं झालेलं आहे. सो तुम्हीही नक्की मला कमेंट करून सांगा की आमचा भाऊबीज कसा झाला आणि तुम्हीसुद्धा सांगा की तुमची भाऊबीज कशी झाली. चला आता भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या and see you next blog.